कानडी गुंडांची पुन्हा दहशत, बस चालक भास्कर जाधव यांना अपमानास्पद वागणूक दिली आहे. कोल्हापूर आगारातील एसटी चालक भास्कर जाधव आणि वाहक प्रशांत थोरात हे आज दुपारी कोल्हापुरात दाखल होताच कोल्हापूर विभागाचे विभागीय नियंत्रक अधिकारी शिवाजी जाधव तसेच विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांच्या उपस्थितीत शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. शुक्रवारी रात्री चित्रदुर्गहून कोल्हापूरकडे परत येत असताना महामार्गावर अचानक आलेल्या या करवेच्या गुंडांनी एसटी अडवून कन्नड भाषा येत नसल्याने आपल्याला दमदाटी केली. एसटीवर काळे फासले, एसटीवर लाथाबुक्क्या घातल्या, तसेच आपल्यालाही लाथाबुक्क्या करून काळे फासल्याचा थरारक प्रसंग या चालक आणि वाहकांनी उपस्थितांना सांगितला. तसेच कर्नाटक परिवहन मंडळाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी या प्रसंगात आपल्याला सहकार्य केल्याचंही विभागीय नियंत्रण शिवाजी जाधव यांनी सांगितलं. तसेच सर्व एसटी बस चालक, वाहक आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र असल्याची ग्वाही यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हापूर जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी सांगितलं. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.